राशिवडे येथे गांजा विक्री करणारा इसम ताब्यात, 1 किलो 400 ग्रॅम गांजा जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती पंचवार्षिक निवडणुका शांततेत पार पाडण्याच्या अनुषंगाने जिल्ह्यात अवैध अंमली पदार्थाचा साठा व विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाईचे आदेश कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिले होते. त्या आदेशाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले होते. दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकातील पोलीस अंमलदार युवराज पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राधानगरी पोलीस ठाणे हद्दीतील राशिवडे येथे राहणारा मोहन कृष्णात वाडकर, वय वर्ष 61, राहणार मगदूम गल्ली, राशिवडे, तालुका राधानगरी, हा ॲपे पिकअप मालवाहतूक रिक्षातून गांजाची चोरटी विक्री करत असून तो राशिवडे येथून परिते येथे जाणार आहे. मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी छापा कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पथकाने राशिवडे परिते रस्त्यावर पाटील पोल्ट्री फार्मजवळ सापळा रचून संशयित इसमास ताब्यात घेतलं. पंचासमक्ष तपासणी दरम्यान त्याच्याकडून 1 किलो 400 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला. तसेच आरोपीच्या अंगझडतीतून मोबाईल हँडसेट व ॲपे पिकअप मालवाहतूक रिक्षा असा एकूण 1,39,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील चौकशीत आरोपीने राशिवडे व परिसरातील गावांमध्ये चोरटी गांजा विक्री करत असल्याची माहिती दिली. या प्रकरणी राधानगरी पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. ही कारवाई वरिष्ठ अधिकारी मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार संजय देसाई, युवराज पाटील, अमित सर्जे, विजय इंगळे, अशोक पोवार, निवृत्ती माळी, महेश आंबे, संजय हुंबे तसेच चालक सुशील पाटील यांनी सहभाग घेतला. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच www.lokhiranews.comला भेट द्या. धन्यवाद.